आता जे मोदींच्या सरकार आल्याच्या नंतर यावेळीची निवडणूक ही किती फेज होईल मोकळ्या फारच्या वातावरणातनं होईल याची शंका आम्हाला झालेला नाही तिथे काही कारण आहेत त्या कारणामध्ये एक तर असं दिसतं की अलीकडं ह्या ज्या एजन्सीज आहेत ईजी असेल सी बी आय असे आणि दुसऱ्या एजन्सीज असतील त्यांचा गैज वापर मोठ्या प्रमाणात विरोधी आवाज हा जामिनाच्यासाठी केला जातो असं दिसतंय त्याचं फैदे उदाहरण असं की काँग्रेस पक्ष त्यांचं जे बँकेचं अकाउंट आहे ते गोठवलं बँकेचं अकाउंट त्यांचं गोठवल्याच्यामुळं त्यांची प्रचार यंत्रणेला जे काही त्यांनी नियोजन केलं होतं ते संकटात आलं था। छपाई थांबली लोकांचा प्रवास प्रचाराच्या संबंधीच्या बाकीच्या सुविधा या सगळ्या गोष्टी या पद्धतीनं त्यांचं खातं गोठवून त्या ठिकाणी थांबवल्या आणि एका दृष्टीनं देशाच्या महत्त्वाच्या फटाला आज प्रसार साठी साधन सामुग्री सुद्धा उपलब्ध करून द्यायची नाही त्यांची स्वतःची ही लोकांची भूमिका या कधी झाली नव्हती आज त्या ठिकाणी ती झाली